राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी शुभ सकाळ, तसंच सगळ्यांनी जय आदिवासी. मित्रांनो, अनेक मित्र आम्हाला कमेंटमध्ये विचारतात का तुमच्या गावाचं नाव काय सांगा. तर मित्रांनो, आमच्या गावाचं नाव शेलविहिरे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आज आमच्या गावची यात्रा आहे, म्हणजे आमच्या गावरान भागात त्याला जत्रा म्हणतात. रंगपंचमी आहे ना, रंगपंचमीला आमची जागरणा राहते, दुसऱ्या दिवशी आमची जत्रा राहते. तर मग हा आवाज येतोय आपल्याला पहा आता, हा डीजेचा आवाज. तर गावामध्ये डीजे वाजू राहिलाय, म्हणजे काठीची भव्य मिरवणूक चालली. आमची सगळीच माणसं म्हणजे रामदास, रामदासची आई, आदित्य सगळी पुढे गेल्यात निघून आणि मी पाठीमागं राहिलो होतो. म्हणजे शेळ्यात ना, शेळ्या चारून बांधल्या आणि आता मी पण चालू आहे. तर चला आता जाऊ गावामध्ये, मस्तपैकी डीजे, काठीची मिरवणूक हे सगळं मी दृश्य आपल्याला आज दाखवणार आहे. तर चला जाऊ आता गावामध्ये. चला आता आपण चालू आहे गावामध्ये. गावात काठीची मिरवणूक चालू आहे. शेळ्या चारून बांधल्यात आपण आणि मग आपण त्या मिरवणुकीचा आनंद घेण्यासाठी, त्या सहभागी होण्यासाठी मी पण चालू आहे मित्रांनो. आणि बरोबर आमच्या सगळ्या मित्रांनी सुद्धा हा व्हिडिओ आजचा आमच्या गावरान भागातील यात्रा, काठीची भव्य मिरवणूक ही मी आपल्याला दाखवणार आहे. तर आता गावाजवळ आपण पोहोचलो आहे मित्रांनो. तसं आहे ना, आमच्या वस्तीपासून गाव एकदम जवळ आहे, 5 ते 6 मिनटं लागत होती. आता आपण या बा गावात जवळजवळ पोहोचलो आहे. मग आता या रस्त्यानं आपल्याला दिसतात ना, ह्या काही दुकानं आहे, ती हाटेला आहे ती. भरपूरच आमचं व्यापारी मित्र या ठिकाणी, कोणी हाट्याला, कोणी कटलरी साहित्य, कोणी भांडी, कोणी ऊसाचा रस, आईस्क्रीम या अशा विकण्यासाठी या ठिकाणी येतात ती. तर चला, ही पहा काठी. आता ही काठी आहे ना, पुढं आणले. डीजे पाठीमागं राहतोय, काठी पुढं नाचवितात मित्रांनो. मग डीजेची गाडी पाठीमागे ना, मग तोपर्यंत काठी पुढं आणले आमच्या ग्रामस्थांनी आणि आता डीजेची वाट पाहतात. आवाज येत असाल मित्रांनो आपल्याला. आणि पहा आता डीजेची गाडी पाठीमागं दिसते, गाडीसुद्धा पुढं आली आणि भरपूरच या ठिकाणी आमचं तरुण मित्रमंडळ, ग्रामस्थ, महिला मंडळ, तसेच वयोवृद्ध आणि अनेक बाहेर बाहेरून गावचे पाहुणे मंडळी या काठीसाठी हजर आहेत. या काठीच्या आनंदामध्ये सहभागी, उत्साहात सहभागी मित्रांनो सगळीच. आणि मी पण या काठीला आलोय आणि आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला या काठीचा आनंद या व्हिडिओच्या रूपानं दाखवतो मित्रांनो. पहा, तर या समोर ज्या दिसतात ना मित्रांनो, हा रस्ते म्हणजे सडक, आमच्या गावावरून बघा त्याला सडक म्हणतात. तर ह्या रस्त्याना साईड साईडनं पहा, या अशी बेळीची दुकानं, गोडी शाव म्हणजे रेवड्या शेंगुळी मित्रांनो, लाडू, भरपूरच पाववडा, या अशी भरपूर हाट्याला आहे ती. अशी वरच्या साईडनं भरपूर हाट्याला त्या पहा इकडं. आणि इकडं पुढं साईडला माळे, तिथं संध्याकाळी तमाशा होईल. या पहा काय आमच्या मित्रांची, पोरांची खेळण्याची कटलरी साहित्याची दुकान आहे ती. हे आमचे मित्र आहे ती. हे पहा, मग छोटे मोठे व्यापारी सगळंच या ठिकाणी या यात्रेचा आनंद घेतात. दोन पैसे कमवण्यासाठी या ठिकाणी येतात मित्रांनो. पोरांची खेळणी यात भरपूर इकडं पहा. आणि आता काठीची मिरवणूक चालेल तिकडं. आपल्याला थोडा थोडा आवाज डीजेचा येत असेल मित्रांनो, डीजेच्या गाण्यांचा, आणि तो पण आनंद मोठा आमचं ग्रामस्थ लुटीतात मित्रांनो. या पहा महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित. आणि ही यात्रा आहे ना मित्रांनो, आमच्या येताळ बाबा या देवाची यात्रा आहे. परंपरागत पद्धतीनं चालत आलेली आमच्या वाडवडिलांपासून मित्रांनो, आम्हाला सुद्धा नाही आठवत. आणि आता हा उत्सव आहे ना भरपूरच मोठा होतोय. ज्या वेळेला आम्ही बारीक बारीक होतो ना तेव्हा थोडा बारीक राहायचो मित्रांनो. त्या टायमाला डीजे नाही राहायचा, वजातरी राहायचं, असा बँजो पार्टी राहायची. पण आता डीजे भरपूर सुविधा झाल्यात ना. आणि पहा मग डीजे वाजणारी गाणी आणि त्याच्यावर आमचं तरुण मित्रमंडळ नाचकाम करते, ती भरपूरच आनंद लुटतात. रंगपंचमी ना मित्रांनो, त्या टायमाला आमची जागरणा राहते, दुसऱ्या दिवशी यात्रा राहते आमची. आता ही काठीची मिरवणूक पूर्ण गावभर अशी गावातून पूर्ण वरच्या आळी ते खालच्या आळी म्हणजे अशी मिरवणूक राहते मित्रांनो ही. आणि शेवटी येता बाबा जाऊन ही काठीत पाया पाडून आणि मग नारळ बिरळ फोडून सगळी आपल्या घरी घरी येते ती जेवण करून पुन्हा तमाशाचा आनंद लुटतात. मी तमाशाची सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये झलक दाखवणार आहे एक. आता ही काठी शाळेत आले शाळेच्या राऊंडमध्ये आणि तिथं आता थोडा वेळ नाचल. प्रत्येक ठिकाणी थोडा मैदान आहे ना मित्रांनो, तिथं ही काठी थांबून मग नाचवली जाते. वर काठी बापा मोरांचे पिष्ट या अशी पुन्हा या हिला अशी झालर शिवून काठीला मस्तपैकी फरारा म्हणतात त्याला मित्रांनो आमच्या गावाला बघा. हा डीजे पहा एकदम धुराडा धुराडा उडतोय, एकदम एक रंगी टी शर्ट. आणि हा नियोजन आहे मित्रांनो आमच्या तरुण मित्रमंडळाचा. यात्रेच्या टायमाला ना एक रंगी टी शर्ट घेतात सगळी, वर्गावणी काढून का होईना. आणि संध्याकाळचा हा नजारा तमाशा म्हणजे आता थिएटरची गंमत आहे मित्रांनो, पुण्याची गंमत आहे मित्रांनो. आणि नारायणगावला आणायला जावं लागत होती, तिथून आमच्या ग्रामस्थांनी ही भरपूरच महागाची गंमत या ठिकाणी आपल्या मनोरंजनासाठी गावकऱ्यांच्या पाहुणी मंडळींच्या मनोरंजनासाठी आणि ही पूर्ण रातभर ही तमाशा चालवतो मित्रांनो. हा तमाशाचा आनंद भरपूर लोक जमल्यात. हा अंधाराचा सीन आहे मित्रांनो, थोडा व्यवस्थित दिसत नाही. हिंदी मराठी गाणी लावण्या ही आपली मराठमोळी आणि ही कला आहे मित्रांनो, परंपरागत कला आपली. तर याचा आनंद आमच्या महिला भगिनी बारीक बारीक पोरं जास्त लुटीत आहेत. पहिल्या ना मित्रांनो साधं तमाशा राहायचं, पण आता थिएटरची गंमत राहते म्हणजे कणात.
आणि मग आज आम्ही ना मित्रांनो म्हणजे रात्रीचा तमाशा झाल्यानंतर सकाळची पुन्हा शॉपिंगसाठी आम्ही आलोय, म्हणजे पोरा घेऊन आलोय, आम्ही दोन्ही माणसं आलोय. आणि या दुकानामध्ये काय आपल्याला खरेदी करायचं असेल, पोराली खाव, पोरांची खेळणी, तर भरपूरच गावकरी मंडळी या ठिकाणी आता इथं गर्दी होते पहा. आता ह्या टायमाला जास्त खरेदी चालते. हा दुसऱ्या दिवसाचा मित्रांनो व्हिडिओ आहे हा. आदल्या दिवसाचा काठीचा मी दाखवला आणि संध्याकाळी तमाशा संपल्यानंतरचा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ हा. एकंदर जत्राचा व्हिडिओ मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतोय. त्या पाया दुकाना मग रामदास आहे, आदित्य, त्याच्या आई, मी. तर रामदासना गाडी घेतली ती पहा, JCB. तर रामदासला मला ना गाड्यांची मोठी आवड मित्रांनो. आता इथं टोपी आहे ती, तर मला जायला लागतं मित्रांनो शेळ्यांक. मग एक टोपी घेतोय मी, एक घेतोय रामदास घेतोय. उन्हाचा मोठा तडाखा राहतोय मित्रांनो, टोपी ही लागतेच. तर पहा रामदासना टोपी घेतली आणि तो चेन घेतोय ती पहा गळ्यात घालायची. चला पोरासोरांची आनंद आहे, पोरासोरांची शॉपिंग आहे मित्रांनो. आणि रामदासना आईस्क्रीम घेतली ती पहा, तिला गारीगार म्हणतात आमच्या गावरान भागात. बसलाय खात. तर भरपूरच आमच्या महिला भगिनी या ठिकाणी काही गळ्यातला नेकलेस राहतात पहा, गळ्यातल्या चैनी, पायातल्या पट्ट्या, काही ज्या असेल खरेदी करायच्या त्या खरेदी चालू आहे मित्रांनो. तेवढाच आमच्या व्यापारी मित्रांचा सुद्धा फायदा होतोय. मग आम्ही पूर्ण परिवारासह इथं आलोय. मग रामदासला काही खायचा ठरला तो घेतोय. आणि जत्रा म्हणला ना मित्रांनो भरपूर पैसे लागत होती, वर्गावणी द्यायची, पुन्हा ह्या असे म्हणजे काही खरेदी पोरासोरांचे नाही घेतला का पोरा लगेच रडायला सुरुवात करते, घ्यावंच लागत आहे मित्रांनो. या पहा रामदासला आनंद झालाय, मस्त JCB घेतलाय, त्याला टोपी घेतली. आणि आता आपल्या गृह उपयोगी म्हणजे घरात काय उपयोगी वस्तू आहेत ना, मग लाटणा, चमचे, उलाटणी, काही बरंच साहित्य इकडं, कांदा कापायसाठी सुऱ्या ह्या आता रामदासच्या इकडे घेते पहा. तर मग ते येत आहे मित्रांनो, भांडी बिंडी येत आहे. आता पहिली दुकानं कमी यायची, पण आता भरपूर दुकानं येतात ती.
कोणती वस्तू घ्या 20 रुपये, सेल आहे, सेल आहे.
ते पहा एवढं साहित्य घेतलं आम्ही. एक चमचे, भात वाढायला ह्यो उलाटणी ही, ब्रश आहे कपडे धुवायला, इकडे एक चमचे.
हा चिमटा मित्रांनो, पकडसारखा नाही का, काही उतराय चुलीवरून. मग या रामदासचा JCB आदित्याला एक घेतलाय पहा या बारीकसा घोडा. अशी एवढी खरेदी आपण आज केली. चला, 12 महिन्यातून एकदा पोरा सोरांचा आनंद राहतोय, सगळ्यांचाच आनंद राहतोय. आता आपली खरेदी पूर्ण झाली. साकड्या घेतल्यात आदित्याला पहा, पायात घातल्यात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या शेलविहिरे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या गावची एक छोटीशी जत्रा पार पडली. म्या काठीची भव्य मिरवणूक सुद्धा आपल्याला दाखवली, तो कालचा व्हिडिओ होता. आणि आज आम्ही शॉपिंग करायला म्हणजे काही वस्तू खरेदी करायला पोरा सोरांसाठी जत्रामध्ये गेलो होतो. तर अशा प्रकारचा हा छोटासा व्हिडिओ मी आपल्याला दाखवला मित्रांनो. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी मित्रांनो.